कामरगाव परिसरातील कपाशी उत्पादक शेतकऱ्यांसमोर अतिवृष्टी आणि आता बोंड आल्यामुळे कपाशी या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बोंडअळीमुळे बोंडे पूर्ण सडली आहेत असे दिसत असताना शेतकऱ्यांसमोर पराठी काढण्याची सुरुवात झाली आहे. तर काही शेतकरी ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरटी फिरवून तर काही शेतकरी तणनाशक मारून कपाशीचे हिरवेगार शेत काळजावर दगड ठेवून काळे करताना दिसते आहे. त्यामुळे पुढे येणारी दिवाळी अंधारात जाणार याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे.
माझे विळेगाव शिवारात एक तीन एकर शेत आहे, त्यामध्ये मी एक एकरची पराठी लागवड केली होती. तसेच यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे व बोंडअळीमुळे माझ्या एक एकरात मला काहीच उत्पन्न मिळालं नाही कापसाचं. तरी माझी शासनाकडे दरखास्त आहे की आमचं झा जे झालेलं नुकसान आहे त्याच्याकडे थोडं लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. त्यामुळे आमची दिवाळी जी आहे ते अंधारात जाणार नाही, असं मी सर्व शेतकऱ्याकडून शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी.
सरकारने शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. AS NEWS महाराष्ट्रासाठी कामरगाववरून राहुल गावंडे.